नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नागपूर जिल्ह्यातील भिवापूर जवळ असलेल्या निलजजवळ शालेय बसचा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातात 20 विद्यार्थी आणि एक केअरटेकरचा समावेश असलेल्या स्कूल बसला अपघात झाला आहे. सुदैवाने कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नाही, मात्र काही विद्यार्थ्यांना दुखापत झाली आहे. ही घटना निलजजवळ भिवापूर रोडवर घडली. विद्यानिकेतन स्कूलच्या विद्यार्थ्यांना पवनी व निलजवरून घेऊन येणाऱ्या बसला हा अपघात झाला. शाळेचे संचालक रघुशे यांनी दिलेल्या माहितीनुसार एका टिप्परने अचानक कट मारल्यामुळे हा अपघात झाला. या स्कूल बसमध्ये 20 विद्यार्थी आणि एक केअरटेकर उपस्थित होते. अपघातानंतर तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना भिवापूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देण्यात आले. काही विद्यार्थ्यांना जखम झाल्याचे दिसून आले. या विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांसोबत पुढील उपचारांसाठी उमरेड येथे एका खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच विद्यार्थ्यांचे पालक, पोलीस आणि गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी आणि ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. पोलीस या अपघाताची चौकशी करत आहेत. टिप्पर चालकावर गुन्हा दाखल केला असून अपघाताला कारणीभूत असलेल्या टिप्पर चालकाचा शोध घेत आहेत. शालेय विद्यार्थ्यांच्या वाहतुकीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सर्व वाहन चालकांनी रस्त्यावर वाहतुकीचे नियम पाळावेत आणि विद्यार्थ्यांच्या बसला प्राधान्य द्यावे असे आवाहन करण्यात येत आहे.
निलज भिवापूर रोडवर आज एक स्कूल बसचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि विद्यानिकेतनची शाळेची मुलं होते तिथे, तर त्या विद्यानिकेतन शाळेचे संचालक आपल्याला ते ॲक्सिडेंटबद्दल सांगणार आहेत.
प्रत्यक्षात शाळेची बस ही मागील 10 वर्षापासून पवनी ते भिवापूर शाळेमध्ये विद्यार्थ्यांची ने आण करत असते. पवनीवरून जवळपास बस जी आहे ती 9:30, 9:30च्या दरम्यान निघत असते. ती निलजला जवळपास 10:30च्या दरम्यान, 10:20, 10:15च्या दरम्यान ती निलज फाट्यावर येते. निलज फाट्यावरून पण विद्यार्थी घेतले जातात. निलज फाट्यावरून विद्यार्थी घेऊन जेव्हा बस शाळेच्या दिशेने भिवापूरला निघाली तेव्हा ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार एक भरधाव ट्रिप्पर, रेतीची वाहतूक करणारा जो टिप्पर असतो तो टिप्पर त्या दिशेने चालला होता, चंद्रपूर दिशेने. त्यांनी गाडीला कट मारल्यामुळे ती गाडी रोडच्या खाली उतरली आणि सदर अपघात हा त्या ठिकाणी झालेला आहे. अपघात थोड्या प्रमाणात छोटासा अपघात होता, गाडीला दुखापत झालेली आहे. विद्यार्थ्यांना पण थोडा कमी जास्त प्रमाणामध्ये इजा झालेली आहे. विद्यार्थ्यांवर जवळपास 20 विद्यार्थी आणि एक केअरटेकर म्हणून त्या ठिकाणी आमच्या मॅडम पण होत्या.
किती विद्यार्थी होते?
सर्व विद्यार्थ्यांवर फर्स्ट एड प्रथम उपचार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना आता शाळेमधून त्यांच्या पॅरेंट्सच्या माध्यमातून त्यांच्या घरापर्यंत पोहोचलं. ज्या ठिकाणी डाऊट होता, ज्या ठिकाणी शंका होती, ज्यांच्यावर सिरियस मॅटर होतं, त्या सर्व विद्यार्थ्यांना उमरेडला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.